रगील केलंय बरं का,
हा.
उन्हाळ्यात झकास केलंय बघा.
एक नंबर.
कडक पाहिजे हो, कडक कडक.
कांदा घ्या, लिंबू घ्या. मस्त.
एक
खाल्ल्या पिल्ल्या माणसं पाहिजे.
देवा दारात मसाला नसतो तर चालेल.
नव्हतं.
अहो, एक नंबर काम होतं, का अडचण नाही.
तिथं आहे गार पाणी.
मित्रांनो नमस्कार.
चालले बघा मोठं मोठं बॉक्स घेऊन बघा, एक पाच किलोचा, एक दोन किलोचा आणि बाकी एक एक किलोची सात आहे ती.
एवढा मसाला घेऊन पोस्टात टाकाय निघालोय.
आणि ही सकाळपासनं दुपारपर्यंतच आहे.
हा.
अजून इथली ऑर्डर आहे, पण दररोज काय त्याचा व्हिडिओ करून काही शक्य नाही म्हणून आज बघा गर्दी चालली, आम्ही दोघ जण भाऊ भाऊ
हा हा. आज आबाला कशासाठी घेतलाय माहिती आहे का?
बुलेट वर चाललोय आम्ही दोघ जण.
आम्हाला आज बोकडा मटणाच पीस आहे इथं बघा.
अहो, एका फॅनचा फोन आलाय.
सोलापूरवरून फॅन आले तर.
हा, आणि म्हसोबा जत्रा आणि येवच लागत या.
हा, आपल्या गावातल्या म्हसोबाला यात्रा आहे बोकडाची, मटण आहे. मग ते म्हणलं यावंच लागतंय.
हा, निलेश भाऊला फोन आला, येताना आबाला नक्की घेऊन या म्हणले.
हा, मग आम्ही दोघं निघालोय बघा.
म्हसोबा चाललोय हाडक फोडायला आता.
गोष्ट म्हणलं म्हणलं थांबा जरा घेऊन येतो मसाला. त्याचा मसाला ठेवायचा आणि डायरेक्ट वेट टू म्हसोबा.
हा,
वळायचं आपण आबा ढिलं पडायला नाही,
ए ढिल्ल पडायला ना देवा पुढचं कालवण जोरात लागतं.
लय चवीस लागते.
टेस्ट मी एक नंबर. बघा तुम्ही घरी कालवण करून बघा आणि देवा पुढचं कालवण बघा. अहो, नाद करायचं नाही नाद.
नादच करायचं नाही.
अं, आणि जरा दमन जाऊ दे बुलेट लागा.
लगा काय इथं जमला का मागं बसून?
अरे पाच किलोचं बॉक्स आणि आत पिशवीचं वजन पुण्यात एका बाईला गाडी घसरेल रे.
ए जा ए जाम धर नाही साडशील इथंच. अरे आबा मी ड्रायव्हर असल्या तुला आजपर्यंत इजा कुठे लागली आहे का? अजिबात नाही.
मग काय,
लगा मी लगा नववी दहावी पासून गाड्या चालवतोय लगा.
मग काय. आले बघा आपली इथंच स्मशान हा, इथं लोकेशन संपतं बघा आमचं.
हे मशान भूमी पैसे आले बघा धक्क्यात. आणि इथं लोक आहे आणि इथनं येत जा बरं का, कुणाला यायचं असलं घरात तर ह्या रस्त्याने जाऊ. ही मशान भूमी आहे.
हा, ह्याच रस्त्याने यायचं.
आणि हे गाव आहे बघा, व्हाईट टावर.
हा, स्मशानभूमी संपून यायचं.
ह्या टावरच्या आईल्या चौकात वळायचं आणि या टावर पासून सरळ यायचं. टावर पासून वळा ही मशान भूमी पाठीमागे दिसते का, तिथनं ह्या मशान भूमीकडे यायचं बघा.
हा, आणि इथं लोकेशन संपलं तर काय काळजी करायची नाही, इथनं पडलं की एक दीड किलोमीटर आहे.
तर मित्रांनो चला आता आधी जवळजवळ गावात आता ठेवतो मसाला, बघत राहा असाच ब्लॉग. निघालो बघा आता म्हसोबाकडे. अहो, काही रस्ता करायला तयार करायचा चालू आहे बघा आमचा. या रस्त्यात ना आमचं म्हसोबाला देवस्थानाला लय गर्दी असते. आता नवीन करायचं चालू आहे. हॅलो बरं का, आबाला घेऊन तुम्हाला सांगतो, डांगे पाहुणा तुम्हाला सांगतो, यात- जत्रा यांची म्हसोबाला. ही म्हसोबाचं देवस्थान आहे बघा इकडं. म्हसोबाच्या पाठीमागे इकडं कार्यक्रम आहे. आता
छोटस झाड आहे लिंबाचं.
झाडाखाली गार. पाहुण्यानं सकाळी फोन केला नाही तर लय भारी जुळणा लावली असती. पाहुण्यानं फोनच लावत नाही. पाहुणा तर गपचूप म्हणते डायरेक्ट जेवायला या. आता काय करायचं?
मित्रमंडळी आलेले.
ही सगळी मित्र कंपनी आहे बघा त्यांची. पाहुणे जेवला का नाही?
हा, जेवण
टपचून वाढलं ना, दिलं पडा नाही व ऊन आज.
कस करून सांगाय विषय नाही हो. आबा ढिलं पडाय नाही बघ, ढिलं पडला तर बघ.
तुम्हीच खावा कुस्करून.
बघा इकडे ताट करायचं चालू आहे बघा मस्त पैकी. इकडं कांदा बिंदू लिंबू सगळं बेत आहे बघा. इकडं मामा तुम्हाला सांगतो जेवण निवांत बसले बघा. पोर आहे तिकडे मोबाईल बघत बसली ती, माझं व्हिडिओ लावून बसली बघा इथं. बस की आबा, बसा तुम्ही बिन बसा कोणतर आमच्या संग बसा बसा.
बसतोय की, हाय बसतोय. बसा चला.
अहो बसा काय, अहो बसा पाहुणार डबल वाडा पुन्हा बसा आमच्या संग बसा.
बसा की
काय उशीर केला पाहुण्याने यायला.
हा
मग आपलं व्हायरल झालं असतं राव.
या, बसा बसा
काय करायचं राव,
बसा.
बसा. अहो बसा लाजू ना कोणी तर बसा.
आता आम्ही वाढतो तुम्हाला, आम्ही बसलोय.
बर बर वाडा वाडा मग.
कटले वाढू होत ना बघा.
द्यायला गे तसं वाटू नको.
आबाला कट चालत नाही, मला वाडा वाटल्यास कट.
हा लय वाढू नका.
गडी ते गडी कटाला नाही, गडी ओस ओस करल पुन्हा.
तुला आवडतं हे.
तांब्यानच कट आहे बघा रगील झाड इकडे. हा लाल भडकच नसतो बघा.
हवा किती
हा बस
थोडा टाका
आबा हात बीत माग सार.
कशाला हात हात
आर बोकडायला का
किती खायचं खावा, यायला लागतंय.
हात माग सार.
अजून कोण आहे?
अरे लाजते का हात सार माग. आबा जरा लाजतोय हो, माणसात येत नाही आबा, कधीतरी येते ते असं लाजतोय.
गेल बघ ए,
बसा की आता वाढली ती लोक
ओ बसा की राव,
ए चमेर बस केला का?
बापू बस
आयला आम्ही लाजा सोडून हीच लाजा लागली, काय करायचं.
बसा बसा घ्या बसा घ्या.
बसा.
ए चमेर बस.
कसा आहे लाल भडक. तरी पाहुण्यान जरा चुकी केली, पाहुण्यान लवकर बोलणार नाही, मसाला बिसाला घेऊन आला असता, आपल्या मसाल्याची भाजी बनवली असती राव. तर मी राव सकाळ सांगितलं नाही, सकाळ सकाळ पावाभर किलो आणला असता, गोळणा झाला असता राव. इथं झणझणीत लय जबर टेस्ट आहे.
त्याला तिकडे फार त्याला कट वाढ रे.
हा तिकटाच गडी कोण कोण आहे इथं, आपल्याला चालतं कसं बिन. दमान दमान पाडू नका, वडा ठेवा.
हे ताट कोण केलं
मित्रांनो या जेवाय बघा,
मामा बसला असता की. होय मामा
कांदा बिंद बघा, ओके मध्ये कार्यक्रम आहे.
बापू
आबा कर की चालू, आता कशाला लाजा लागलाय.
वरपादा चालूच करायचं.
चालू करा चालू करा, काय अडचण नाही.
या बघा जेवाय तुम्हाला सांगतो, पंगत बसली बघा. आबाला कडे पलीकडे मी आलेकडचे. आबा कोण जमतय बघू आता.
कांदा बिंदा
आबा लाजतोय.
लाजत नाही.
अरे पाहुणा आपलं जायचं लाजू नको.
बोला की.
नाही,
या मित्रांनो बघा रगील झार बेत केला, मी कट घेतला नाही बघा लगे अजून अंदाज कसा आहे काय म्हणून.
ते गेलं मग पुढे गावाला.
मला थोडा द्या, थोडा वाडा.
हा आम्हाला द्या तरी.
आबाला ढिलं पडू नका आता.
थोडा वाडा नॉर्मल बा बस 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 झणझणीत झालं पाहिजे.
घ्या अजून. रसा ना जरा रसा यात.
आता बघा कसा कट दिसतोय रगील झार.
यात रसा ना पाहिजे रसा.
निवांत. ए, वडा रस्ता कसा काय? हो बेकार रे.
रगील केलंय बरं का.
हा.
उन्हाळ्यात झकास केलंय बघा.
उन्हाळ्यात
एक नंबर.
कडक पाहिजे हो.
कडक कडक.
खाल्ले पेलेले.
कांदा घ्या, लिंबू घ्या, मस्त.
खाल्ल्या पेले माणसं पाहिजे.
जबरदस्त कालवण झालं.
हा हो, एक नंबर काम होतं, का अडचण नाही.
ए, चहा तरी ते कंडातलं पाणी पिऊन तुझा ताण नाही बघ.
इथं आहे गार पाणी.
अरे ते.
हो ना, ए- एक नंबर झालं बरं का जेवण.
बोला. एक नंबर झाला ना?
अरे एकदम भारी झकास.
लय भारी राव.
मी तर लका बोललोच नाही, पोट भरून खाऊस तर.
काल मी अ, काल मी हॉटेलवर जेवून आलतो. आज आबासाठी मटण आणणार होतो, तेवढ्यात आज आबाच नशीब म्हणावं लागेल.
आज खरंच मटण आणणार होतं पाहुणं.
हा हा, बरोबर आहे.
आज चार वाजता बेत होणार होता.
हा हा हा
सकाळीच म्हटलं होतं, म्हणलं आज आबासाठी मटण घेऊन यायचं, तवर आपल्या पाहुण्याचा फोन
हा हा
फोन झाला.
आला, मसोबा आलोय म्हणलं.
आम्ही पाणी मारत होतो घराला, तर तुमचा फोन आला.
मग काय, मस्त झालं बघा जेवण.
मग झका झालं ना?
आता घराकडे कधी येत आहे?
घराकडे आता येऊया येऊया एक दिवशी आवर्जून आवर्जून येणार आहे.
लय लांब नाही, तीन किलोमीटर आहे.
बरं, आपला मसाला तुम्ही मागवला होता, कसा होता काय?
एक नंबर असा मसाला होता ना, एकदम झणझणीत मसाला होता.
जण तरी तुम्ही आज चुकी केली राव, सकाळी सांगितलं नाही.
हा, अगो ते नियोजन नसल्यामुळे झालं.
काय राव, मी आपल्या मसाल्याचं मस्तपैकी भाजी बनवली असती. मला सुद्धा भाजी बनवा येते. शंभर माणसं ना दोनशे असू द्या, एक नंबर बनवणार बिर्याणी, मटन बिटन.
हा, अच्छा, बर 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 बर.
इथनं पुढं कधी पण मसोबा सांगत जावा.
हा हा हा, ओके.
हा हा, नुसतं जेवाय बोलवू नका, अगोदर यायच्या अगोदरच सांगत जावा सकाळ सकाळ.
<laughs> हा, नाही नाही, तेवढं तेवढं खरं आहे.
बरोबर आहे ना?
मग काय,
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
काय सरपण बिरपण सगळं आपल्या घरी आहे, काय अडचण नाही.
हा हा, ते तर आहे.
पाहुणीला येत इथं बिन.
हा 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 हा.
तर चला मित्रांनो, आता झालंय जेवण.
ओके.
आबान मी आता जातो जेवण करून, जेवलोच म्हणायचं आता. आता काय तर गार बीर घेऊया पाहुणं.
हा,
चला, मी माझ्या आहे ना आपलं गा गावात आलाय आमच्या.
नाहीतर पाणी देणार आहे.
नाही नाही, आलो, आम्हाला भेट दिली त्याबद्दल तुमचे आभारी
नाही नाही, चला घरात.
अहो भेट राहू देवा, आपण आयुष्यभर असंच भेटत राहणार आहे.
आहे, धन्यवाद आहे.
काय तर गार घेऊया, चला जाऊ सनकत आता.
हा.